भरधाव कंटेनरची आठ दहा वाहनांना धडक, एकाचा चिरडून मृत्यू, नागरिकांनी कंटेनर पेटवला. बीड जिल्ह्यातील केज येथे दुपारी सुमारे अडीच वाजता मांजरसुंबा ते लोखंडी सावरगाव राष्ट्रीय महामार्गावर एक कंटेनर क्रमांक डी डी शून्य एक झेड सत्त्याण्णव एकाहत्तर मद्यधुंद अवस्थेतील चालकाने हयगयीने चालवल्यामुळे मोठा अपघात झाला. या घटनेत मीना प्रवीण घोडके वय वर्ष सदतीस, राहणार चिंचोली माळी, हल्ली मुक्काम टाकळी या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर केज परिसरातील एकोणीस जण जखमी झाले आहेत. त्यापैकी आठ जण गंभीर आहेत. भरधाव वेगाने कंटेनर मांजरसुंबा येथून सुटला होता आणि वाटेत दिसेल त्या वाहनाला व माणसाला धडक देत केज बसस्थानक परिसरात आला. त्यानंतर संतप्त नागरिकांनी लोखंडी सावरगाव टी पॉईंटपर्यंत कंटेनरचा पाठलाग केला. या ठिकाणी तीव्र वळणावर कंटेनर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात उलटला. संतप्त जमावाने कंटेनर पेटवून दिला. अंबाजोगाई येथून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणली. शेषराव मारुती चंदनशिवे वयवर्ष बावन्न, कृष्णा हरिदास करपे वयवर्ष वीस, बळीराम अप्पाराव पांचाळ वयवर्ष चाळीस, कुमार बळीराम गायकवाड वयवर्ष पंचावन्न, आशा रावसाहेब मुंडे वयवर्ष पन्नास, सिद्धार्थ शिंदे वयवर्ष बावन्न, फुलाबाई धोंडीराम सावंत वयवर्ष साठ, श्रद्धा मधुकर चिंचकर वयवर्ष अठरा यांना अंबाजोगाई येथील स्वराती ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. ही माहिती केज उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय केंद्रे यांनी दिली. वाहतूक पोलिसांचा अभाव ठरला घातक. या घटनेनंतर नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. केज शहरातील चौकात वाहतूक पोलिसांची अनुपस्थिती असल्याने अपघातात अधिक जीवितहानी झाली असे स्थानिकांचे म्हणणे आहे. वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर शहरात वाहतूक पोलिसांची संख्या वाढविण्याची मागणी करण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Kaij, Beed.